तुम्हाला झूम करून दाखवतो या ताजमहलवर असलेली डिझाईन बघा, सुंदर अशी डिझाईन. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी आग्रा येथे असलेला सुंदर ताजमहाल बघण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. ज्याप्रमाणे आग्र्याचा ताजमहाल सुंदर आहे तसाच आज मोसम पण एकदम सुंदर आणि फ्रेश आहे. हवेमध्ये खूप गारवा आहे, ढगाळ वातावरण आहे आणि थंडी पण खूप आहे. अशा फ्रेश मोसममध्ये आज मी तुम्हाला आग्र्याचा ताजमहाल दाखवणार आहे. ताजमहाल बघण्यासाठी लागणारी तिकीट या प्रवेशद्वाराजवळ मी घेतली आणि या प्रवेशद्वारमधून मी आतमध्ये आलो. या प्रवेशद्वारची जी भिंत आहे या भिंतीमध्ये छोटे छोटे कमाने आहेत. या कमानीवरती पण खूप सुंदर डिझाईन आहेत, त्यामुळे या कमानी पण बघायला खूप छान आहेत. आग्र्याचा ताजमहल बघण्यासाठी लाल दगडाने बनवलेली एक इमारत आहे. या इमारतीच्या दरवाजामधून आतमध्ये गेल्यानंतर आग्र्याचा ताजमहाल दिसतो. आता मी या इमारतीमधून आत जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आपल्या पूर्वजांनी बनवलेला ताजमहाल. तुम्ही म्हणत असाल आपले पूर्वज, अरे हो आपले पूर्वज, कारण ताजमहाल सोळाशे बत्तीस साली मुघल सम्राट शहाजहानने जरी बनवला असला तरी त्याला बनवणारे कलाकार, शिल्पकलाकार आणि मजदूर हे भारतीय होते, आपले पूर्वज होते. त्यांच्या हातामध्ये जी कला होती ही कला त्यांनी या ताजमहालवरती उतरलेली आहे. त्यामुळे मला अभिमान वाटतो आपल्या पूर्वजांनी बनवलेला आग्र्याचा ताजमहाल मी आज ब-, बघणार आहे. मुघल सम्राट शहाजहानने आपल्या बायकोच्या आठवणीपोटी हा ताजमहाल बनवला आहे. त्यामुळे आता आपण आतमध्ये जाऊन बघूया हा ताजमहाल कसा आहे आणि ताजमहलच्या आतमध्ये आणि चारी बाजूने काय काय आहे आणि ताजमहलच्या च्या तिन्ही बाजूने असलेल्या लाल दगडामध्ये बनवलेल्या इमारती आणि ताजमहलच्या मागे असलेली यमुना नदी हे सर्व मी तुम्हाला या गेटच्या आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. तर चला या लाल दगडांनी बनलेल्या इमारतीच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया आग्र्याचा ताजमहल. या दरवाजामधून मी आतमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आग्र्याचा ताजमहाल. ही इमारत बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघू शकता हा दरवाजा पांढरा दगड आणि लाल दगड यांनी मिळून बनवलेला आहे आणि इथली डिझाईन पण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आता आपण या दरवाजामधून आतमध्ये जाऊया आणि बघूया आग्र्याचा ताजमहाल कसा आहे आणि ताजमहालच्या चारी बाजूने जे खांब आहेत ते कसे आहे, येथील डिझाईन कसे आहे, हे सर्व आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तुम्ही बघू शकता या प्रवेशद्वारची डिझाईन खूप सुंदर डिझाईन आहे.
आता आपण या दरवाजामधून आतमध्ये जाऊया आणि ताजमहाल कसा आहे हे बघूया. सकाळी सकाळी गर्दी कमी आहे, दुपारी खूप गर्दी असते, त्यामुळे मी सकाळी सकाळी लवकर आलो. बघा, या प्रवेशद्वारमधून आत येताना ही डिझाईन आहे आणि समोर आहे आग्र्याचा ताजमहाल. हा ताजमहाल तुम्हाला दिसायला सुरुवात झाली असेल. सकाळी वातावरणामध्ये धुके असल्यामुळे क्लिअर दिसत नाही. आता आपण हा ताजमहाल जवळ जाऊन बघूया. समोर आहे ताजमहालचे प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारच्या समोर आहे आग्र्याचा ताजमहाल. मी आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो हा ताजमहाल कसा दिसतोय. या ठिकाणी छोटंसं तळं आहे आणि या ठिकाणी पाण्याचे फवारे रात्री चालतात. बघा, हा आहे आग्र्याचा ताजमहाल. आता जर मोसम क्लिअर असता, ऊन आले असते तर आणखी हा कलर पांढरा शुभ्र दिसला असता. सकाळी सकाळी वातावरणामध्ये धुकं आहे आणि क्लिअर नाही वातावरण, त्यामुळे हा थोडा लाईट दिसतोय, पण हा पांढरा शुभ्र ताजमहाल आहे. तर आपण आणखी पुढे जाऊन हा आग्र्याचा ताजमहाल बघूया. मित्रांनो, मी ताजमहाल बघायला आलो आणि मोसम खराब झाला. आता पाऊस रिमझिम पडत आहे आणि हा ताजमहाल जसा मोसम आहे तसा रंग बदलतो. आता सूर्य नसल्यामुळे हा ताजमहल हलका लाईट दिसत असेल, पण सूर्य आकाशामध्ये झळकल्यानंतर हा ताजमहल पांढरा शुभ्र दिसतो. आणि ताजमहलच्या तिन्ही बाजूने लाल दगडामध्ये बनवलेल्या अशा इमारती आहेत. ही एक इमारत आहे आणि ज्या इमारतीच्या दरवाजामधून मी आतमध्ये आलो, माझ्या मागे ही एक इमारत आहे आणि ताजमहलच्या डाव्या बाजूला ही एक इमारत आहे. ह्या तिन्ही इमारती एकसारख्या आहेत. आग्रा येथे असलेला ताजमहल आणि या ताजमहलची कहाणी वेगळीच आहे. मुघल सम्राट शहाजहानने सोळाशे बारा साली मुमताज महलशी लग्न केले. त्यांची पत्नी आपल्या चौदाव्या मुलाला जन्म देताना सोळाशे एकतीस साली मरण पावल्या. बायकोचा मृत्यू झाल्यानंतर मुघल सम्राट शहाजहानने बायकोची आठवण म्हणून आग्रा येथे ताजमहल बनवण्यास सुरुवात केली आणि ताजमहल बनवण्याची सुरुवात सोळाशे बत्तीस साली केली आणि सोळाशे अठ्ठेचाळीस साली ताजमहल बनवून तयार झाला.
हा आग्र्याचा ताजमहल बनण्यासाठी बावीस वर्षाचा कालावधी लागला आणि या बावीस वर्षामध्ये ताजमहल बनवणारे कामगार, कलाकार, शिल्पकार हे वीस हजार होते. या वीस हजार लोकांनी हा सुंदर असा आग्र्यामध्ये ताजमहल बनवला. मित्रांनो, विचार करा, प्राचीन काळामध्ये ताजमहल बनवण्यासाठी मशीन वगैरे काहीच नव्हते. छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने आपल्या भारतीय कलाकारांनी हा ताजमहल बनवला. सुंदर असा ताजमहल पाहून विचार करावासा वाटतो, आपल्या भारतीयांच्या हातामध्ये किती जादू होती, किती अनुभव होता आणि किती कला होती. ही कला पाहून अभिमान वाटतो. आपले प्राचीन भारतीय आणि त्यांच्या हातातील कला एकदम सटीक आणि सुंदर होती. ताजमहल मुघल सम्राट शहाजहानने बनवला, पण त्याला बनवणारे कामगार, शिल्पकलाकार, वास्तुकलाकार हे सर्व भारतीय होते. त्यामुळे मला या भारतीयांवरती अभिमान आहे. आपल्या भारतीयांनी, आपल्या प्राचीन लोकांनी या बनवलेल्या सुंदर इमारती पाहून खूप छान वाटते, कारण आपल्या भारतामध्ये अशा सुंदर इमारती बघण्यासाठी बाहेरच्या देशातून पण माणसे येतात. बाहेरचे पर्यटक या ठिकाणी खूप येतात. भारतातील विविध राज्यामधील पण येतात, पण अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, जपान, चीन अशा अनेक देशातून पण पर्यटक ही इमारत बघण्यासाठी येतात, ही प्राचीन वास्तू बघण्यासाठी येतात. बघा, आपल्या भारतीयांनी बनवलेला हा सुंदर असा ताजमहल. मी हा ताजमहल आज बघितला आणि मोसम पण एकदम छान होता. रिमझिम पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे या मोसममध्ये ताजमहल बघायला खूप मजा आली. मित्रांनो, मी तुम्हाला ताजमहल दाखवला. हा ताजमहल तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. ताजमहल तुम्हाला मी आणखी जवळ जाऊन दाखवणार होतो. ताजमहलवरती असलेली डिझाईन, वास्तुकला, शिल्पकला हे सर्व तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवणार होतो, पण वरती गेल्यानंतर मला व्हिडिओ बनवून दिला नाही, कारण वरती व्हिडिओ बनवण्याची परमिशन नाही. त्यामुळे मी तुम्हाला खालूनच हा ताजमहल दाखवत आहे. ताजमहलला कुठेही रंगाचा उपयोग केलेला नाही. ताजमहलच्या चारी बाजूने जे खांब आहेत ते एकसारखे आहेत. त्यांच्या डिझाईन, उंची आणि आकार हे सर्व एकसारखे आहे. आणि ताजमहलची समोरची डिझाईन अशीच डिझाईन ताजमहलच्या चारी बाजूने आहे. मध्ये गोलाकार घुमट आहे. बघा, हा सुंदर असा घुमट आणि या घुमटवरती असलेली डिझाईन खूप सुंदर आहे. आणि या मोठ्या गोलाकार घुमटच्या चारी बाजूने छोटे छोटे घुमट आहेत.
आणि ह्या डिझाईन बघा, ह्या दरवाजावरती असलेल्या या डिझाईनी बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला समोर खिडकी दिसत असेल. ही खिडकी लोखंडी नसून पांढऱ्या शुभ्र मार्बलमध्ये बनवलेले आहे. आणि या जाळ्या आहेत ह्या पण मार्बलच्या दगडामध्ये बनवलेल्या आहेत. बघा, प्राचीन भारतीयांनी बनवलेला सुंदर असा ताजमहल बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. तुम्ही पण बघण्यासाठी येऊ शकता. ही आहे यमुना नदी आणि यमुना नदीच्या काठाशी ताजमहल बनवलेला आहे. ताजमहलच्या साईडला असलेली इमारत मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, कारण ताजमहलच्या वरती जाऊन व्हिडिओ बनवून देत नाहीत, त्यामुळे तुम्हाला मी झूम करून ताजमहलची डिझाईन दाखवली. पण ताजमहलच्या साईडला असलेली इमारती मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता या इमारतीवरती किती सुंदर फुलाची कलाकृती बनवलेली आहे. बघा मित्रांनो, खूप प्राचीन काळामध्ये बनवलेला हा ताजमहल आणि ताजमहलच्या साईडला असलेल्या इमारतीवर ही बनवलेली डिझाईन एकदम अचूक डिझाईन बनवलेली आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये मशीन वगैरे काहीच नव्हते, छिन्नी आणि हातोडी या दोन्हीच्या साहाय्याने या डिझाईनी बनवलेल्या आहेत. बघा किती सुंदर डिझाईन या इमारतीवरती बनवलेले आहे. बघा या कलाकारांच्या हातामध्ये असलेली जादू बघा. आग्रा येथे असलेला ताजमहाल तुम्ही बघायला येत असाल तर येताना सोबत सेल्फी स्टिक किंवा व्हिडिओ स्टँड आणू नका. जर तुम्ही आणले तर तुम्हाला गेटवरच जमा करावे लागेल, कारण आतमध्ये येताना सेल्फी स्टँड किंवा स्टिक अलाव नाही. मी पण सोबत आणले होते, पण मला गेटवर जमा करावे लागले. आणि ताजमहल बघण्यासाठी दोन प्रकारचे तिकिटे आहेत. तुम्हाला ताजमहल बाहेरूनच बघायचं असेल, म्हणजे दुरून बघायचं असेल तर पन्नास रुपये तिकीट काढावे लागते. आणि ताजमहल वरती जाऊन जवळून बघायचं असेल तर अडीचशे रुपये तिकीट जावे लागते.
पण तुम्ही वरती गेल्यानंतर ताजमहलवरती असलेली शिल्पकला, वास्तुकला हे सर्व बघू शकता, पण त्याचा व्हिडिओ किंवा फोटो काढू शकत नाही, कारण तिथे वरती परमिशन देत नाहीत. मी पण वरती गेलो होतो, पण मला पण त्यांनी व्हिडिओ बनवून दिला नाही. त्यामुळे तुम्हाला जे पण फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ बनवायचा असेल, तुम्ही खालून बनवू शकता. खालून पण खूप सुंदर फोटो आणि व्हिडिओ येतो. आणि ताजमहलचा हा गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये पण आतमध्ये जाऊ देत नाहीत. त्यामुळे गार्डनच्या आतमध्ये जाऊन फोटो काढणे, व्हिडिओ बनवणे यासाठी सक्त मनाई आहे. पण मित्रांनो, तुम्ही सकाळी सकाळी ताजमहल बघाया. या प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर या ठिकाणी पाण्याचे फवारे बनवलेले आहेत आणि हे फवारे प्राचीन काळामधील आहेत. ज्यावेळी ताजमहल बनवला त्यावेळीच हे फवारे बनवलेले आहेत आणि हे फवारे बिना लाईटचे चालतात. रात्री हे फवारे सुरू केले जातात. आणि ताजमहलचा बगीचा पण खूप सुंदर आहे. हिरवगार गवत आहे, पण या बगीच्यामध्ये जाऊ देत नाहीत. तुम्ही आतमध्ये बसून बगीचाचा नजारा घेऊ शकत नाही. हा बगीचा बाहेरच बघू शकता. आणि फवारे पण तुम्ही जवळ जाऊन बघू शकत नाही, कारण इथे तार लावलेले आहे. दुरून बघू शकता. सध्या यामध्ये कलर केलेला आहे, त्यामुळे पाणी नाही, पण रात्री यामध्ये पाणी सोडले जाते आणि फवारे बिना लाईटेचे लागतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला आग्रा येथे असलेला पांढऱ्या शुभ्र मार्बलमध्ये बनवलेला सुंदर असा ताजमहल दाखवला. आणि ताजमहलच्या तिन्ही बाजूने असलेली इमारती लाल दगडाने बनवलेल्या आहेत, हे देखील तुम्हाला दाखवले. आपल्या प्राचीन भारतीयांनी, आपल्या पूर्वजांनी हा बनवलेला ताजमहाल किती सुंदर आहे. हा ताजमहल तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.